जळगाव जामोद शहरातील दुर्गा चौक स्थित काही वर्षांपूर्वी बंद पडलेल्या जिल्हा परिषद शाळेची दयनीय अवस्था झाली आहे या शाळेला अज्ञात व्यक्तींनी आग लावल्याने शाळेच्या दोन खोल्यातील जुने डेस्क बेंच व छताचे सागवान लाकूड पूर्णतः जळून खाक झाले आहे सदर घटना दिनांक नऊ डिसेंबरच्या मध्यरात्री घडली असून समोरीलच दि न्यू इरा हायस्कूलच्या रात्रपाळीतील कर्मचाऱ्याला दिसल्याने त्यांनी ताबडतोब फोन लावून मुख्याध्यापक व गटशिक्षणाधिकारी शिक्षणाधिकारी वावंत यांना माहिती दिली आग विजविण्यासाठी नांदुरा व जळगाव जामोद येथील अग्निशामक दलाने अथक परिश्रम घेतले परंतु या शाळेतील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले आहे शाळेच्या आवारात मोठ्या प्रमाणात दारुडे व अवैध धंदे व्यावसायिक ठाण मांडून बसलेले असताना तसेच या परिसरात गट साधन केंद्र एकात्मिक बालविकास केंद्र व उमेद केंद्र असून या ठिकाणीही अशी घटना होऊ शकते तसेच या परिसरामध्ये अद्यापपर्यंतही येथील प्रशासनाने सीसीटीव्ही लावलेले नाहीत सदर घटनेची तक्रार जळगाव जामोद पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी वामन फोंड यांनी पोलीस स्टेशनला दिली असून या प्रकरणाचा अधिक तपास जळगाव जामोद पोलीस करीत आहेत एम सी एम न्यूज मराठी करिता अर्षद इकबाल जळगाव जिल्हा परिषद शाळा आज आग लागली होती त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आता रिपोर्ट वगैरे हो दिलाय का त्याचा हो त्याचा आपण रिपोर्ट दिलेला आहे आणि ते अज्ञात त्याचं कृत्य आहे किंवा तिथे इतर बाहेरचे ये, लोक येऊन बसतात वगैरे तिथे कशासाठी बसतात साहेब तर ते कशासाठी बसतात ते आपण काही सांगू शकत नाही पण ते येतात काही मुलं खेळायला येतात तिथे आणि तिथे असतात मला ते आपल्या खान सर त्यांनी एक वेळेस तशी तक्रार पण दाखल केली साधारणतः आग किती वाजता लागली हे रात्री तीनच्या नंतर ती लागली असली पाहिजे आगीत अंदाजे किती रुपयाचं नुकसान আগে মাদের জবরপাস দিয়ে দোন লাখাতে নুকসান ভালো আছে